नमस्कार मित्रांनो, मी विलास आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण सरकारची जी योजना आहेत दुकानदार आणि लहान व्यवसाय करणाऱ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेण्याकरिता या व्हिडिओला संपूर्ण व्हिडिओ पहा. यामध्ये आपल्याला बरीचशी माहिती मिळणार आहेत. लहान व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांना 50,000 रुपयापर्यंत विना गॅरंटी कर्ज. काय आहे PM Svanidhi योजना? तुम्ही जर दुकानदार असाल किंवा एखादा लहान व्यवसाय करत असाल तर PM Svanidhi ही योजना तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. PM Svanidhi योजनेअंतर्गत लहान व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांना विना तारण कर्ज मिळते आणि या योजनेतील व्याजदरही खूप कमी आहे. PM Svanidhi yojana काय आहे? PM Svanidhi योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो? PM Svanidhi योजनेअंतर्गत किती कर्ज मिळते? PM Svanidhi योजनेसाठी अर्ज कसा करावा लागतो? याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. कोणताही व्यवसाय चालवण्यासाठी पहिली गरज असते ती म्हणजे पैशाची. दुकानदार आणि लहान व्यावसायिकांना उधारीवर माल विकावा लागत असल्यामुळे त्यांना अनेकदा आर्थिक टंचाईचा सामना करावा लागतो. आर्थिक गरज पूर्ण करण्यासाठी छोटे व्यावसायिक अनेकदा पतसंस्था, खाजगी बँकेमधून कर्ज घेत. खाजगी बँकांच्या असणाऱ्या भरमसाठ व्याजामुळे ते कर्जांच्या सापळ्यात अडकून राहतात. दुकानदार आणि छोट्या व्यावसायिकांना अशा गरजांसाठी केंद्र सरकारने 2020मध्ये एक योजना सुरू केली होती, जी दुकानदार, छोटे व्यावसायिक आणि रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी वरदान ठरत आहे. या योजनेचे नाव Swanidhi yojna आहे, ज्या अंतर्गत कोणत्याही तारण न घेता व्यावसायिकांना अत्यंत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध होते. PM Svanidhi yojna काय आहे? सन 2020मध्ये कोविड महामारीमध्ये लॉकडाऊनमुळे छोटे दुकानदार आणि लहान व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फटका बसला. तेव्हा केंद्र सरकारने PM street vendors Atmanirbhar Nidhi PM Svanidhi योजना सुरू केली. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत कर्ज घ्यायचे असेल तर तुम्हाला सुरक्षा म्हणून काहीही गहाण ठेवण्याची गरज नाही. ही योजना बिना तारण सुलभ कर्ज उपलब्ध करून देते. या योजनेअंतर्गत 50,000 रुपयापर्यंतची रक्कम एका वर्षासाठी कर्ज म्हणून सहज उपलब्ध होते. या कर्जावर आकारले जाणारे व्याजही खूपच कमी आहे.
PM Swanidhi योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो? रस्त्यावरील विक्रेते किंवा शहरी भागात राहणारे छोटे दुकानदार, जे 24 मार्च 2020 किंवा त्यापूर्वीपासून आपला व्यवसाय चालवत आहे, ते या योजनेअंतर्गत सहज कर्ज घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी विक्रेत्याकडे शहरी स्थानिक संस्थेचे वेंडिंग प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. सर्वेक्षणात ओळखले गेलेले परंतु वेंडिंग प्रमाणपत्र नसलेले विक्रेते देखील तात्पुरत्या प्रमाणपत्राद्वारे योजनेचा लाभ घेऊ शकतात. PM Swanidhi योजनेअंतर्गत किती कर्ज मिळते? PM Swanidhi योजनेअंतर्गत 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज विनातारण उपलब्ध आहे. एकदा कर्ज मंजूर झालं, 10,000 रुपयांची पहिली रक्कम दिली जाते. त्याची परतफेड केल्यानंतर तुम्ही 20,000 रुपयाचे कर्ज घेऊ शकता. जर तुम्ही या 20,000 रुपयाचे कर्जाची वेळेवर परतफेड केली तर तुम्हाला 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज मिळते. बँका किंवा बिगर बँकिंग वित्तीय कंपन्या कर्जावर RBIच्या मार्गदर्शक तत्वानुसार व्याज आकारतात. PM Swanidhi योजनेसाठी अर्ज कसा करावा? PM Swanidhi योजनेअंतर्गत कर्ज घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सरकारी बँकेशी संपर्क साधावा लागेल. तेथे तुम्हाला एक फॉर्म मिळेल, जो तुम्हाला आवश्यक कागदपत्रासह भरावा लागेल आणि बँकेत जमा करावा लागेल. यानंतर बँक अधिकारी तुमचा फॉर्म आणि तुमचे काम तपासतील आणि सर्व काही बरोबर आढळल्यास तुमचे काम कर्ज पास केले जाईल आणि लगेच तुम्हाला पैसे मिळतील. तुम्ही जर दुकानदार किंवा छोटे व्यावसायिक असाल आणि तुम्हाला कर्ज हवे असल्यास तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.